साई इंटरनॅशनल स्कूल सीबीएसईचा लागला उत्कृष्ट निकाल. यंदाही संस्थेची 100% निकालाची परंपरा राखली कायम. 8 विद्यार्थ्यांनी मिळवले 85 टक्केहून अधिक गुण. गडहिंग्लज येथील शेंद्री माळावर असलेल्या साई इंटरनॅशनल स्कूल सीबीएसईने उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये लिनोरा मुल्ला हिने 94.6% गुण मिळवून पहिला, सांची कांबळे हिने 92.2% गुण मिळवून दुसरा, सेनत बुवा 91.8% गुणांसह तिसरा, संयोगिता पाटील 90.8% गुणांसह चौथी, तर आर्यन आगलावे यांनी 90.4% गुण मिळवत पाचवा क्रमांक मिळवला. संस्थेच्या 8 विद्यार्थ्यांनी 85 टक्केहून अधिक गुण मिळवले आहेत. याशिवाय तेजस्विनी चौगुले मराठी 99 गुण, संयोगिता पाटील IT 97 गुण, लिनोरा मुल्ला समाजशास्त्र 97 गुण, लिनोरा मुल्ला आणि श्रेया शेंद्री यांनी हिंदी विषयात 96 गुण, सांची कांबळे शेनत बुवा इंग्रजी 95 गुण, लिनोरा मुल्ला गणित व इंग्रजी 95 गुण अशा विशेष प्रावीण्यासह यशस्वी झाले आहेत. संस्थेचे अध्यक्ष सतीश पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब घुगरे, संचालक तुषार पाटील आणि प्राचार्य सुजाता नागराळे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले.